जांभई हसण्यापेक्षाही जास्त पसरते. पण याचा खरा अर्थ काय आहे, माहिती आहे? बरं, जांभईबद्दल फक्त बोललं तरी जांभई येते का? असं का होतं? चला शोधूया.
जांभई म्हणजे कंटाळा असं आपल्याला वाटतं, पण खरं तर हे दयाळू स्वभावाचं लक्षण आहे.
चला, यामागचं सायकॉलॉजी थोडं समजून घेऊ. दुसऱ्याची जांभई पाहून आपल्याला जांभई येणं हे सहानुभूतीचं लक्षण आहे.
मग ही सहानुभूती म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत दुसऱ्याच्या भावना समजून घे. आणि यामागे आहेत आपल्या मेंदूतले Mirror Neurons. याच आहेत त्या खास पेशी. जेव्हा आपण कोणाला जांभई देताना पाहतो, तेव्हा हेच न्यूरॉन्स आपल्या मेंदूला नक्कल करायला सांगतात.
आता हे फक्त बोलण्यापुरतं नाहीये, जगभरातल्या रिसर्चमधून हे सिद्ध झालं आहे. तो रिसर्च काय सांगतो? ज्यांच्यात सहानुभूती कमी असते त्यांना जांभई येत नाही आणि कुटुंबात ती जास्त पसरते. उदाहरणार्थ, अमेरिकेतल्या एका स्टडीनुसार सायकोपॅथिक वृत्तीचे लोक दुसऱ्याची जांभई पाहून जांभई देत नाहीत.
तर भारतात NIMHच्या तज्ज्ञांच्या मते कुटुंबातल्या घट्ट नात्यांमुळे जांभई एकमेकांना लवकर लागते.
मग आता या सगळ्या माहितीचा उपयोग काय? सोप्पं आहे. जांभईकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलूया. 1. जांभई आली तर लाजू नका. 2. आपली नाती तपासा आणि 3. त्यामागचं कनेक्शन ओळखा. म्हणजे जांभई म्हणजे फक्त झोप नाही, तर ते एक वायरलेस सिग्नल आहे जे दोन मनांना जोडतं.
त्यामुळे पुढच्या वेळेस कोणाला बघून जांभई आली तर हसा आणि स्वतःला म्हणा, वा, माझं मन अजूनही जागेवर आहे.
मनाचे खेळ, PARIS Foundation.